काय मग बरं आहे का? आज आपल्याजवळ एक अशी स्टोरी आहे जी सस्पेन्सनं भरलेली आहे, थ्रिलरनं भरलेली आहे आणि खूप भीतीदायकसुद्धा आहे. तर ही स्टोरी एका अशा मुलाची आहे जो की पूर्णपणे मंदबुद्धीचा आहे. बघा, जेव्हा तो चालता बोलता झाला त्यावेळेस त्याची बुद्धी एवढी कमी होती, त्याच्या वयाचे जे दुसरे लेकरं होते ते खूप जास्त प्रमाणामध्ये चंचल होते, त्यांना जास्त कळत होतं, पण यांना काही गोष्टी कळतच नव्हत्या. आता याची ही प्रॉब्लेम याच्या आईवडिलांच्या लक्षात आली आणि यांच्या आईवडील आले टेन्शनमध्ये की बाबा आता कसं होईल, आपल्याला जे मूल झालंय हे असं आहे आणि असं मूल जर असेल तर याला कसं जगवायचं आणि हा याचं भविष्य कसं घडेल आणि घडवेल घडेल घडवेल दोन्ही एकच. याचं भविष्य हा कसा घडवेल, हा कसा याच्या पायावर उभा राहील, याचा संसार हा कसा उभा करेल, हा जगल तरी कसा, इतका मंदबुद्धीचं म्हणल्याच्या नंतर आजूबाजूची जे लोक आहेत ते तर याला खाऊन टाकतील ना, असा त्याच्या आई वडिलांचा विचार होता. मग त्यांनी निर्णय केला की चला आपण काय करूयात, याला हॉस्पिटलमध्ये दाखवूयात, दवाखान्यामध्ये दाखवूयात, विलाज करूयात आणि विलाज केल्याच्या नंतर याला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करूयात. आता यांनी जितके हॉस्पिटल करायचे तेवढे सगळे हॉस्पिटल केले आणि प्रत्येक हॉस्पिटलमधला डॉक्टर एकच बोलला की या मुलाचं ठीक होणं शक्य आहे, पण ते एकच टक्का आहे, बाकी नव्याण्णव टक्के हा मुलगा ठीक होणार नाही आहे. हा मुलगा जसा तुम्हाला आता दिसतोय तसाच राहणार, म्हणजे याचं वय तर वाढणार, शरीर तर म्हातारं होणार, पण जी याची बुद्धी आहे ती एकदम बालिशच बुद्धी राहणार. म्हणजे कम्प्लिटली असं समजा की हा जर साठ वर्षाचा असेल तर याची बुद्धी अठरा वर्षाच्या पोरा एवढी असेल आणि जर हा अठरा वर्षाचा असेल तर याची बुद्धी तीन वर्षाच्या पोरा एवढी असेल. अशा प्रकारची याच्या बुद्धीचा वाढ होईल आणि हे नव्याण्णव टक्के होईल. कारण त्याच्या मागचं असं की या मुलामध्ये जे पण प्रॉब्लेम आहे ते तुमच्या दोघांमुळं आहे, म्हणजे त्या मुलाच्या आईवडिलांमुळं. आणि इथून समोर तुम्हाला कुठलंही मूल झालं तर नव्याण्णव टक्के गॅरंटी अशी आहे की ते मूल अशाच प्रकारचं होऊ शकतं. आता अशी गोष्ट त्यांनी प्रत्येक डॉक्टरकडून ऐकली आहे आणि अशी गोष्ट प्रत्येक जाग्यावरून त्यांना ऐकू आली आहे. त्यावेळेस ते फार टेन्शनमध्ये आले. त्यांना वाटलं ना की आपलं जे आयुष्य आहे, आपला जो संसार आहे, आपलं जे खानदान आहे, हे साला इथंच बुडलं, याच्यासमोर आपण जाऊ शकत नाही, आपला जो वंश आहे तो इथून समोर जाऊ शकतच नाही. जरी आपण दुसरा प्रयत्न केला, जरी आपण दुसरं मूल आणण्याचा प्रयत्न केला तरी पण ते मूल असंच होऊ शकतं असे डॉक्टर बोलले. ते बी नव्याण्णव टक्के, एकच टक्का चान्स आहे की चांगलं होईल म्हणून. आता नव्याण्णव टक्के म्हणल्याच्यानंतर एका टक्क्यावर कोण जास्त भरोसा करतंय? तर यांनी ठरवलं की बाबा ठीक आहे, नाही तर नाही, आम्हाला एवढं एकच मुलगा राहू द्या, आम्ही याची चांगली देखरेख करतो, यालाच वाढवतो आणि जोपर्यंत आम्ही जिवंत आहे, जोपर्यंत आम्ही या पृथ्वी तलावावर आहे तोपर्यंत आम्ही या मुलाची देखरेख करतो, या मुलाचा सांभाळ करतो आणि जेव्हा आम्ही मेलो तेव्हा मग देव जाणे. अशा प्रकारे या दोघा जणांनी निर्णय केला, नवरा बायकोंनी. आता मग तसा निर्णय केल्याच्या नंतर बघता बघता या मुलाला नऊ ते दहा नऊ वर्ष होतात. नऊ वर्ष झाल्याच्या नंतर आता या दोघा जणांना एक डॉक्टर असा म्हणला की बाबा तुम्ही काय करत जा, तुम्ही आठवड्याला पंधरा दिवसाला कुठंतरी या मुलाला घेऊन बाहेर फिरायला जात जा आणि अशा जागेवर जात जा की तिथं याच्या वयाची मुलं येत असतील. तिथं गेल्याच्या नंतर हा मुलगा जेव्हा दुसऱ्या मुलाला बघेल, ते दुसरे मुलगे जे ॲक्टिव्हिटी करतात, जे ते बोलतात, चालतात, खेळतात, हा मुलगा देखील ते समजण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून जे एक टक्का चान्स आहे याला सरळ होण्याचा, ते तिथं गेल्याच्या नंतर थोडंसं लवकर बरं होईल. काही गोष्टी समजण्यासाठी याचं डोकं चलेल आणि कदाचित देवाच्या कृपेने ते डोकं चलतच राहील. आणि जर नाही झालं तर मग म्हणायचं चला ठीक आहे आपण फिरायलाच गेलो, एक छोटेसे असे प्रयत्न करून बघायला काय प्रॉब्लेम आहे, असं मग त्याच्या त्याच्या दुसऱ्या त्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं होतं. मग तशा प्रकारे हे जात होते. तर असं बघता बघता नऊ वर्ष झाले. नऊ वर्षाच्या नंतर हे एका दिवशी आपल्या मुलाला घेऊन एका अशा ठिकाणावर गेले की जिथं थोडंसं जंगल टाईप एरिया असतो, थोडासा तलाव असतो, त्या तलावाच्या काठाला अनेको फॅमिल्या बसलेल्या असतात, एन्जॉय करत असतात आणि तिथं थोडंसं जंगल टाईप एरिया असतो आणि थोडंसं मैदान असतं. त्या मैदानामध्ये काही मुलं खेळत असतात आणि तिथं हे गेल्याच्या नंतर यांचा जो मुलगा आहे तो सुद्धा असा मंदबुद्धीसारखा एखाद्या झॉम्बीसारखा त्या मैदानाने फिरत जातो. चार पावलं टाकतो, परत उभा राहतो, परत तिकडं बघतो, परत तिकडं बघतो, परत चार पावलं टाकतो, परत उभा राहतो, परत इकडं बघतो, परत तिकडं बघतो. अशा प्रकारचं याचं हे असं वागणं होतं आणि तिथं तो फिरत होता. आता फिरता फिरता याचं लक्ष अचानक त्या मैदानावर पडलेल्या एका छोट्याशा गोष्टीवर गेलं. हा खाली वाकतो आणि त्या गोष्टीला उचलतो आणि बघतो, हसतो आणि ती गोष्ट आपल्या खिशामध्ये ठेवतो. आता ती गोष्ट होती घुंगरू. आता तुम्हाला माहिती असेल की बाबा घुंगरू म्हणजे काय असतं, प्रत्येकाला माहीत असतं की घुंगरू म्हणजे काय असतं. आता फक्त मी तुम्हाला हे सांगतो की ते घुंगरू बायाच्या पैंजणाला राहते ना, ते घुंगरू नव्हतं. ज्या बाया तमाशामध्ये नाचतात त्या बायाच्या पायामध्ये जे पैंजणं असतात मोठाल्या मोठाल्या घुंगरांचे, त्याच्यापैकी जे छोटंसं घुंगरू असतं ना, ते घुंगरू असतात आणि तेच घुंगरू याला सापडलेलं असतं आणि ते एक खिशामध्ये ठेवतो. आणि जेव्हा ते घुंगरू घेऊन याच्या खिशामध्ये ठेवतो त्यावेळी जी याची चार पावलाची लिमिट होती ना, ती सात आठ पावलाची लिमिटीवर गेली आणि हा याच्या आईवडिलांपाशी आला. आता सगळेजण तिथून थोडीशी पिकनिक वगैरे करून एन्जॉय करून आपल्या घरी येतात रेग्युलर सारखं आणि घरी येऊन जेवण वगैरे करून झोपी जातात. हा मुलगाही जेवण वगैरे करून थोडासा झोपी जातो. आता याला जेवता पण येत नाही अशा प्रकारची याची हालत होती. नऊ वर्षाचा झाला असून तरीसुद्धा याला याचं ढुंगण पण धुता येत नव्हतं, अशा प्रकारची याची हालत होती. तर दोन चार दिवस होतात आणि दोन चार दिवसाच्या नंतर तो जो मुलगा आहे त्याच्या वागण्यामध्ये अचानक बदल यायला लागले. आता हे पाहून त्या मुलाचे जे आईवडील आहेत त्यांना आनंद व्हायला लागला की यार आता जे आमचा मुलगा आहे तो सरळ होतोय, तो ठीक होतोय, नॉर्मल मुलासारखा होतोय. आणि खरंच त्याचं वागणं एकदम असं बदलायला अचानक पद्धतीने. पण यांना माहिती नाही की ते वागणं जे आहे ते थोडं विचित्र पद्धतीचं होतंय, एकदम वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं. आणि तो त्याच्या त्याच्या शरीरामध्ये काही ॲक्टिव्हिटीज अशा व्हायला लागल्या, तो काय असं करायला लागला की तो फार डिफरंट होतं.
जसं की एखाद्या वेळेस फ्रीजमध्ये जाऊन बसणं, फ्रीजमध्ये जाऊन बसणं आणि जेव्हा याच्या आईवडील बघत होते त्यावेळेस कुठेही न दिसणं. मग नंतर यांनी एखाद्यानं अचानक फ्रीज ओपन केलं, त्या फ्रीजमध्ये दिसला, पूर्ण बर्फ अंगावर झालेला तरी हा हसतोय. अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी, कधी कधी आपला हात जाळून घ्यायचा, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी. पण ह्या ॲक्टिव्हिटी यांना थोड्याशा नॉर्मल वाटायला लागल्या. यांना असं वाटायला लागलं की हां ठीक आहे बाबा, त्याच्यापेक्षा तर हे बरं आहे, थोडं लक्ष ठेवता येईल, थोड्या गोष्टी कळायला तरी याला. त्या वेळात त्याला कळतही नव्हतं, पण आता तरी थोड्याफार गोष्टी कळायल्यात, थोडंफार बोलायचं कळतंय, चलायचं कळतंय, यायचं कळतंय, पळायचं कळतंय, हागायचं कळतंय, मुतायचं कळतंय, धुवायचं कळतंय, खायचं कळतंय. ह्या गोष्टी त्याला कळायला लागल्या. पहिल्या ह्या गोष्टी कळायत नव्हत्या. मग एक दोन गोष्टी अशा थोड्या विचित्र झाल्या तर त्याला हँडल करायला काय प्रॉब्लेम आहे असं त्याच्या आईवडिलांनी विचार केला आणि ते त्याच्यासोबत असं राहू लागले. मग अजून काही दिवस होतात, त्याला कम्प्लिटली दहा वर्ष होतात, एक वर्ष कंप्लीट होतं असं राहून राहून त्यांना, आणि दहा वर्ष लागतात, त्याचा वाढदिवस होतो. आता त्याच्या वाढदिवसाच्या रात्री एक अचानक एक असा प्रकार घडतो, जो प्रकार घडल्याच्या नंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या फॅमिलीमधलं सालं कोणी जिवंत राहत नाही, सगळे मरून जातात. आता बघा, आता वाढदिवस होतो संध्याकाळचा, सगळेजण जेवतात वगैरे, सगळेजण झोपी जातात. रात्रीचा एक वाजलेला असतो, सगळं काही शांत असतं सगळं. तुम्ही जर तिथं असं म्हणजे जाग जर आली तर नुसता घड्याळीचा काटा जो असतो टुकटुक त्याचा आवाज येईल, असं इतकं शांत होतं. आणि अचानक तो मुलगा चिरकायला लागतो, जोर जोरात चिरकायला लागतो. त्याचं चिरकणं ऐकून त्याची आई, त्याचे वडील दोघे जण उठतात, बघतात तो मुलगा कुठंच नाही तिथं त्याच्या रूममध्ये. मग तो मुलगा एकदम शांत होतो आणि हसायला लागतो. हसायला लागल्याच्या नंतर दोघंही जण हॉलमध्ये येतात आणि त्याच्या हसण्याकडं आपण लक्ष कसं, म्हणजे ते हसतंय कुठून, त्याचा आवाज येतोय कुठून, तिकडं बघतात तर ते दोघे जण शॉक होतात आणि ते बघतात वर लटकवलेल्या झुमराकडं, आणि त्या झुमराला त्यांचा मुलगा लटकलेला असतो आणि तो लटकून यांच्याकडे बघत हसत असतो आणि तो म्हणतो की आलात तुम्ही, बघा मी लटकलोय. आता ते लटकले तिथं या त्यांना एवढं हे वाटलं नाही, नवल वाटलं नाही किंवा आश्चर्य वाटलं नाही की ते लटकले कसं. त्यांना याचं नवल वाटलं की ते झुंबर कमीत कमी वीस ते पंचवीस फूट वर आहे अंतरावर, जास्त असू शकते, कमी नाही, मला ते अंतर तेवढं माहीत नाही कारण की माझ्या घरामध्ये काही झुंबर नाही, ते मोठाले हॉल असतात ना त्याच्यामध्ये ते खूप वरी होतं आणि त्या झुंबरापर्यंत पोहोचण्यासाठी जी घोडी असते अशी शिडी, त्या शिडीचा वापर केला जातो. ना कोणत्या शिड्याने तिथपर्यंत जाऊ शकतो ना उडी मारून त्या झुमराला धरू शकतो. मग हे कार्ट तिथं गेलं कसं आणि त्या झुमराला धरलं कसं, हा प्रश्न या दोघा जणांच्या डोक्यामध्ये होता. आणि दोघेही जण फार आश्चर्यचकित होते की असला प्रकार कसा होऊ शकतो आणि हे काय व्हायले म्हणून. आता यांच्या डोक्यामध्ये अजून एक प्रश्न असा की बाबा याने जर हात सोडले हा सरळ खाली येईल, फरशीवर आपल्याला नारळाचा अडगा फुटल, असा विचार आणणं आणि त्यांना हात सोडणं संगच. हे दोघं जण थोडेसे अलग अलग होते, दोघं जण एका जागेपर्यंत येईपर्यंत ते तर खाली आलं आणि टेकलं बी फरशीला.
पडलं फरशीवर. जसं फरशीवर पडलं, चार पाच सेकंद दोघं जण एकमेकाकडे बघायला लागले. या चार पाच सेकंदामध्ये दोघा जणांचे हातपाय एवढे थंडे पडले की खूपच भयानक. यांना असं वाटलं की यार देवा तू हे काय केलं, एकतर आम्हाला दिलं आणि वरून असं दिलं की कसं बी ठीक झालं तर वरून तुया त्याला असं नेलं. अशा प्रकारचे विचार या दोघा जणांच्या मनात आले. पाच ते सहा सेकंद, सातव्या सेकंदाला ते मुलगा उठलं, उभं राहिलं आणि यांच्याकडे बघून म्हणतं, कैसा लगा मेरा मजाक. <laughs> अशा प्रकारचं यांच्याकडे बघायला लागलं. हे पुन्हा हे दोघं जण शॉक, आईची गावात हे काय प्रकार आहे आणि हे असं झालं कसं, असं त्यांना वाटायला लागलं. मग तो मुलगा उठला आणि सरळ आपल्या रूममध्ये गेला. त्याच्या शरीराला जराशी ही अशी खरोच नाही, जरासंही घसपाटलेलं नव्हतं त्याला, सगळं काही क्लीन, जसं की त्याला काय ते आत इथून पडले टोंगळावून, उभं आहे खाली पडले, बस एवढंच त्याला त्रास झाल्यासारखा झाला. हे दोघंही जातात, झोपतात आणि यांना कळत नाही नेमकं काय करायचं आणि काय नाही. एक एक घंटा झोपत नाहीत, म्हणजे दोन अडीच वाजेपर्यंत झोपत नाहीत. मग सकाळचे साडेतीन वाजतात. साडेतीन वाजल्याच्या नंतर जी त्या मुलाची आई आहे ती उठते, आपल्या नवऱ्याला झोपलेलं बघते आणि आपल्या मुलाच्या रूममध्ये जाते, आपल्या मुलाकडे बघते. तिचा जो मुलगा आहे तो शांतपणे तिच्या बेडवर झोपलेला असतो. आता इथून थोडं लक्षपूर्वक आहे का, इथं जरासं भयानक कारभार आहे. तो मुलगा त्याच्या बेडवर शांतपणाने झोपलेला असतो. त्याची माई त्याच्याकडे बघते आणि ती लाडकावते. तिला वाटतं की यार किती चांगलं लेकरू आहे माझं, चांगलं झोपले. मग तिनं एक काम करायचं कार्य पार पाडते, म्हणजे काम करायचा निर्णय करते तिच्या मुलाकडे पाहिलं. आता ती त्याच्या रूममध्ये गेली. तिथे गेल्याच्या नंतर आपल्या मुलाकडे बघितलं, तिचा मुलगा शांतपणे झोपलेला आहे. तिला वाटलं की माझा मुलगा काय शांत झोपलेला आहे, म्हणून तिच्या डोक्यामध्ये येतं की आपण आता एक काम करूयात. ती काय करते, तिच्या शरीरावरचे पूर्ण कपडे काढते, एकही कपडा शरीरावर ठेवत नाही आणि त्याच्या पलंगाच्या अवतीभोवती एक रिंगण तयार करते आणि त्या रिंगणाच्या अलीकड एक ट्रायंगल तयार करते. एक असं की त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटतं की ते काहीतरी जादूटोण्याचं आहे म्हणून. त्याच्यामध्ये एक हाडकाचं मुंडकं ठेवते, त्याच्यावर एक लिंबू ठेवते, हळद कुकू टाकते आणि मंत्र वाचायला चालू करते. मंत्र जोरजोरात वाचायला चालू करते, म्हणजे मंत्र एवढेही जोरात नाही की बाहेर ऐकू जाईल, मंत्र तितके जोरजोरात ऐकायला चालू करते जेवढे त्या मुलाला ऐकू जाईल. तो मुलगा मंत्र ऐकतो आणि उठून बसतो आणि आईकडे बघतो तर तिची आई पूर्णपणे निर्वस्त्र असते. तो मुलगा तिच्या आईकडे बघून हसायला लागतो. मंत्र वाचणं होता त्याचे, चाकू घेते आणि बरोबर छातीच्या मधोमध हिच्या ही कट मारते आणि त्याच्यामधून जितकं बी रक्त बाहेर येतं ते सगळं वाटीमध्ये घेते, आपल्या मुलापाशी जाते आणि मुलाला ते रक्त प्यायला सांगते.
तो मुलगा रक्त पितो. रक्त पिल्याच्या नंतर तो मुलगा हसतो. हसल्याच्या नंतर याच्या आईकडं निवांत बघतो आणि एक गोड स्माईल देतो, जसं की सगळं काही ठीक आहे. आणि ती महिला इथून जाते समोर आणि तिकडे जाऊन उभी राहते. आता तुम्ही म्हणसाल की हे काय प्रकार झालाय. आता मी सांगतो की हे काय प्रकार आहे ते. बघा, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की तो मुलगा बालिश बुद्धीचा आहे, त्याची बुद्धी खूप कमी आहे. त्याच्या आईवडिलांनी प्रत्येक जाग्यावर दवाखाना केला, प्रत्येक दवाखान्यामध्ये नेलं आणि प्रत्येक डॉक्टर हेच म्हणला की एक टक्का तो चांगले होण्याचे चान्सेस आहेत आणि नव्याण्णव टक्के तो म्हातारपर्यंत असाच राहण्याचे चान्सेस आहेत. पण या सगळ्या जर्नीमध्ये त्या बाईला एक असा माणूस भेटला जो त्या बाईला म्हणला की नव्याण्णव टक्के तुझ्या मुलाला चांगलं होण्याचे चान्सेस आहेत, फक्त एकच टक्का की तो बिघडू शकतो. आणि ज्या वेळेला तुला वाटलं की ते जरासं हदीच्या बाहेर जाते त्या वेळेला तर तू हे एकच काम कर, नंतर तो जो एक टक्का आहे तो एकही टक्का जाग्यावर ये, तुला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि तो माणूस त्या बाईला असं म्हणतो की तू तुझ्या मुलाला एका अशा ठिकाणावर घेऊन ये की तिथं बरेच मुलं राहतात, तिथं मी एक घुंगरू टाकतो, जर तुझ्या मुलाने ते घुंगरू उचललं तरच हे त्याच्यावर काम करल, आणि जर तुझ्या मुलाने ते घुंगरू जर नाही उचललं तर ही प्रक्रिया तुझ्या मुलावर काम करणार नाही. आणि जर तुझ्या मुलाने ते घुंगरू उचललं त्याच्या दोन किंवा तीनच दिवसाच्या नंतर तुला रिझल्ट पाहायला भेटेल, आणि जर तुला रिझल्ट पाहायला भेटला तरच तू माझ्यावर विश्वास ठेव आणि हे काम करायला तयार राहा, आणि जर रिझल्ट नाही भेटला तर ते घुंगरू उचल आणि घराच्या बाहेर फेकून दे. आता असं म्हणल्याच्या नंतर ती बाई म्हणली ठीक आहे बाबा बघू काहीतरी. आता कसं असतं ना, आई आहे, आई म्हणल्याच्या नंतर काय असतं, मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी मुलाचं चांगलं जर होत असेल तर ती काहीही करायला तयार असते. तर ती म्हणली हो, आणि तो माणूस म्हणला तसंच झालं. त्या माणसाच्या घुंगराने त्या मुलाला चांगल्या पद्धतीची बुद्धी भेटली आणि तो चांगला वागायला लागला. आणि त्याच्यातल्या त्याच्या माणसाने त्या सांगितलं होतं बाबा पहिले एक वर्ष तो थोडे विचित्र काय हालचाली करेल, दोनदा तीनदा चारदा पाचदा त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष कर, पण एखाद्या वेळेस तो काही अशी मेजर काय हालचाल करेल जसं की त्याचा जीव जाऊ शकतो तशा प्रकारची हालचाल करेल, तर तू त्या दिवशी त्याच रात्री मी सांगेल तशी विधी कर. जसं की हिनं हिच्या मुलासोबत केलं होतं, पूर्ण निर्वस्त्र होणं, छातीच्या मधात कट मारणं, त्याचं रक्त काढणं आणि त्याला पाजायला देणं, ही ती विधी होती. पण तोपर्यंत ती विधी करू नकोस असं त्या माणसाने या महिलेला सांगितलं होतं. आणि ही महिला ओके म्हणली होती. आणि हिनं जेव्हा ते पाहिलं तेव्हा हिच्या लक्षामध्ये आलं की हां बाबा आता आपला मुलगा मरता मरता वाजले, आता आपल्याला ती विधी करायला पाहिजे. तर हिचा नवरा झोपलेला होता, त्यावेळेस ही उठली आणि त्याने ती विधी तयार केली आणि ती विधी करता करता ती करायला लागली. पण या बाईला हे माहिती नव्हतं की तिचा जो मुलगा आहे तो ॲक्च्युअली तिचा मुलगा नाही आहे.
ते फक्त तिच्या मुलाचं शरीर आहे. तिच्या मुलाच्या शरीरामध्ये त्या घुंगरासोबत बांधलेली जी आत्मा आहे ती आत्मा त्याच्या शरीरामध्ये आहे. आता एवढ्या सगळ्या खुशीमध्ये त्या बाईने एक गोष्ट नोटीस करणं सोडून दिली आणि ती गोष्ट म्हणजे ते घुंगरू. तिनं बघितलंच नाही की ते घुंगरू नेमकं आहे कुठं म्हणून. आणि ॲक्च्युली ते घुंगरू होतं त्या मुलाच्या शरीरामध्ये आणि त्या घुंगरासोबत बांधलेली आत्मा ही त्या मुलाच्या शरीरामध्ये होती. ते मुलाचं शरीरच फक्त शरीर होतं आणि त्याच्यामधली जी आत्मा होती ती होती दुसऱ्याची. ती आत्मा त्या मुलाच्या शरीराला पूर्णपणे ऑपरेट करत होती आणि यांना असं वाटत होतं की तो मुलगा आता सरळ झालाय. आणि त्याच कारणामुळे त्या मुलाला थंडी वाजत नव्हती, आगीने त्याचं शरीर जळतंय ते त्याला कळत नव्हतं, त्याला काही त्रास होत नव्हता, वरून खाली पडला तरीही त्याला काही त्रास झालेला नव्हता. त्या आत्माला त्याच्यासोबत खेळायचं होतं आणि ते सगळं खेळलं. आणि जेव्हा हिने हिच्या छातीच्या मिडलमध्ये चिरून हिचं रक्त काढून जेव्हा त्याला पाजलं त्यावेळेस ती आत्मा एवढी पॉवरफुल झाली. त्या आत्माला जे करायचं होतं ते त्या आत्माने केलं आणि ती खूप मोठी पॉवरफुल झाली. ती उठून बसली. ती विचित्रपणाने तिच्या आईकडे बघून हसायला लागली. तिच्या आई साईडला जाऊन उभी राहिली आणि ती कपडे घालायला तयार झाली. अर्धवट कपडे घातले आणि तेवढ्यात तिचा मुलगा उठला, तिच्या जवळ गेला आणि तिच्या छातीवर हात ठेवला. त्यावेळेस तिला धक्का बसला. तिला वाटलं की माझा मुलगा माझ्यासोबत हे काय प्रकार करतोय, याने असा हात लावला हे बरोबर नाही आहे. ती महिला, ती बाई तिच्या मुलाचा हात झटकते. जसा तिनं हात झटकला तसं त्या मुलाची जी स्माईल आहे ती खूप मोठी झाली आणि तिची स्माईल अशी झाली की तिची स्माईल बघून त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. तुम्ही ड्रॅकुला पाहिला असेल, ड्रॅकुलाचे दात असतात एवढाले मोठमोठाले, स्माईल खूप मोठी असते, हसला की असे त्याचे सगळे दात दिसतात त्याचे. आपल्या जबड्यामध्ये बत्तीस दात असतात, त्याच्या जबड्यामध्ये चौसष्ट दात होते. एवढे मोठमोठाले दात पाहिल्याच्या नंतर हिच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्याच वेळेस त्या मुलाने हिला खाली जमिनीवर पाडलं, हिच्या छाताडावर बसला आणि हिची छाती ज्या जागेवर चिरलेली होती त्या जागेवर तो मुलगा त्याच्या दाताने हिची छाती फोडत होता. ती जोरजोरात चिरकत होती, ओरडत होती. तिचं चिरकणं ओरडणं पाहून तिचा नवरा झोपेतून जागी झाला. ऐकून पाहून म्हणतोय मी, ऐकून जागी झाला आणि पळतच या मुलाच्या रूममध्ये आला की बाबा तिथं आपली बायको इतकी जोरात चिरकते का? तो दरवाजा उघडतो, बघतो त्याच्या पायाखालची जमीन सरकली, सगळं अंग थंडगार पडलं, सगळं अंग कापायला लागतं, सगळ्या अंगाला घाम सुटायला लागला, कारण की याच्या बायकोच्या अंगावर हिचा मुलगा आहे आणि तो त्याच्या तोंडाने एखाद्या जनावरासारखा तिची छाती तोडतोय. हे पाहिल्याच्या नंतर तो पूर्णपणे शॉकमध्ये गेला. पण त्याला राग आला. त्याने जवळ पडलेले एक लाकूड उचललं आणि जोरात आपल्या मुलाला मारलं, पण त्याचा काहीच असर झाला नाही. तो मुलगा उठला आणि त्याच्या बापालाही त्याने तोडून काढलं. बघता बघता माय बाप दोघेही जिवंत मारले आणि तो एकदम शांत झाला. पाच दहा सेकंद तो एकदम शांत बसला आणि वर छतावर गेला. छतावर जाऊन इकडं तिकडं बघायला लागला आणि खाली बघायला लागला. आता खाली त्यांचं जे घर होतं त्याच्या घराला एक गेट होतं. त्या घराला वर असे बाण काढलेले होते, छोटे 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 छोटे.
सकाळची वेळ असते ती, साडेतीन चारची वेळ. त्या टायमाला नेमकंच कुणीतरी उठलेलं असतं, अशी वेळ असते, एकदम शांत वातावरण असतं. बघा, काही लोक म्हणतात की ब्रह्ममुहूर्त असतं, या टायमामध्ये भूतपिशाच येत नसतात. तर हा मुलगा पूर्ण छतावर गेलेला असतो, तो खाली बघतो, एक दोन सेकंद थांबतो आणि वरून खाली उडी मारतो आणि ती उडी मारतो तो त्या गेटवर. त्या गेटचे जे बाणं असतात ते पूर्ण बाणं त्या मुलाच्या शरीरामधून बाहेर येतात असे, आणि तो मुलगा त्या गेटवर असा पडलेला असतो आणि त्याचं पूर्ण रक्त त्या गेटच्या बाणाने, त्या गेटच्या साह्य साह्याने खाली जमिनीवर पडतं आणि बाहेर रस्त्यावर असं पगळतं आणि त्या रक्तामध्ये असतं ते छोटंसं घुंगरू. तिथं तो माणूस येतो, ते घुंगरू उचलतो, त्या घुंगराला पुसतो, खिशामध्ये ठेवतो आणि तिथून तो निघून जातो. बघता बघता यांची पूर्ण फॅमिली खलास झाली. या स्टोरीवरून शिकायला काय भेटतं? शिकायला हे भेटतं की आपल्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी असतील आणि काही लोक म्हणत असतील की या अडचणी आम्ही तुमच्या दूर करू, पण तुम्ही असलं काहीतरी करा किंवा असं काहीतरी प्रक्रिया करा किंवा असं काहीतरी केल्याच्या नंतर तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात, तर त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. त्याच्यामध्ये नुकसान आपलंच होतं. आता ही पूर्ण गोष्ट काल्पनिक होती हो, या गोष्टीचा सोडा, पण गोष्टीमधून काहीतरी शिकलं पाहिजे. तर या गोष्टीमधून हे शिकायला भेटतं की कशाच्याही तुम्ही बळी पडू नका. मनोरंजन म्हणून जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वाटलं की ही गोष्ट समोर कंटिन्यू ठेवूयात, या गोष्टीवर मी अजून दोन भाग काढू शकतो. दोन भागाची स्टोरी माझ्या डोक्यामध्ये आहे, पण याच्यावर कमेंट आल्या, चांगला रिस्पॉन्स आला, चांगलं तुम्ही शेअर केलं या व्हिडिओला, तर आपण दुसरे व्हिडिओज काढू याच्यावर, नाहीतर मग आपलं रोज नवी नवी कहाणी चालू ठेवूया. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हा, तुमच्यापाशी जर एखादी स्टोरी असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्रामची I D दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही मला एस एम एस करू शकता तुमच्या स्टोरीसाठी. आणि इंस्टाग्रामवर तुम्ही मला एस एम एस तुमची पूर्ण स्टोरी करू शकता आणि ती स्टोरी रीड करून मी माझ्या पद्धतीने तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करेल.